नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यसभेत आज वित्त विधेयक, रेल्वे विधेयक सादर होणार. दोन हजार तीस पर्यंत चाळीस टक्के ऊर्जा जीवाश्म इंधनाशिवाय उत्पादित करण्याचं भारताचं उद्दिष्ट, पंतप्रधान. स्मार्ट शहर उपक्रमात नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा, नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत वृद्धिमान शहा आणि रविंद्र जडेजा जोडीनं भारताचा डाव सावरला. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यसभेत आज वित्त विधेयक दोन हजार सतरा, रेल्वे विधेयक दोन हजार सतरा मांडलं जाणार आहे. यावर चर्चा होऊन ते पारित झाल्यानंतर लोकसभेकडे परत पाठवण्यात येईल. लोकसभेत बावीस तारखेला वित्त विधेयक पारित झालं होतं. या विधेयकात सरकारनं महत्त्वपूर्ण सुधारणा करून रोख देवाणघेवाणीची मर्यादा तीन लाख रुपयांवरून दोन लाख रुपयांवर आणली आहे. वस्तू आणि सेवा करासंबंधी जीएसटी विधेयक या आठवड्यात संसदेत मांडलं जाण्याची शक्यता आहे. भारतानं दोन हजार तीस पर्यंत चाळीस टक्के ऊर्जा जीवाश्म इंधनाशिवाय उत्पादित करण्याचं उद्दिष्ट ठरवलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल माउंट अबू इथल्या ब्रह्मकुमारी परिवाराच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित समारंभात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही माहिती दिली.
दुनिया जिस संकट से जूझ रही है, ग्लोबल वार्मिंग से, उसमें दुनिया के लिए भारत किस प्रकार से काम आ सकता है। भारत ने संकल्प किया है ट्वेंटी थर्टी, दो हज़ार तीस तक, यानी आज से तेरह साल के भीतर भीतर भारत की जो टोटल ऊर्जा है, रिक्वायरमेंट है, उसमें चालीस प्रतिशत, चालीस परसेंट उसकी पूर्ति non fossil fuel based renewable energy से ही करने का हमारा लक्ष्य है।
ब्रह्मकुमारी परिवारातर्फे सौर ऊर्जेचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात येत असल्याबद्दल त्यांनी परिवाराचं कौतुक केलं. एलईडी बल्बच्या माध्यमाद्वारे अकरा हजार कोटी रुपयांची बचत झाल्याचं ते म्हणाले. लाचखोरीला आळा घालण्यासाठी तसंच सरकारच्या विविध योजना कार्यान्वित करण्यासाठी डिजिटल देवाणघेवाणीचा वापर करण्याबाबत या परिवारानं जनजागृती करावी असं आवाहन मोदी यांनी केलं.
वस्तू आणि सेवा कराच्या प्रारूप मसुद्यावर अंतिम निर्णय होऊन तो संसदेत चर्चेसाठी सादर केला जाईल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी मुंबईत सांगितलं. या प्रणालीचा प्रारूप मसुदा जनतेसाठी खुला ठेवण्यात आला होता. यातले नियम आणि तरतुदींवर उद्योग आणि व्यापार जगतातले प्रतिनिधी तसंच सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून त्याला अंतिम स्वरूप देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं राज्यातल्या विविध उद्योग आणि व्यापार क्षेत्रातल्या संघटनांनी वस्तू आणि सेवा कराच्या अनुषंगानं केंद्रीय वित्तमंत्र्यांसमोर आपली बाजू मांडली. यावेळी उद्योग, व्यापार आणि विविध क्षेत्रातल्या प्रतिनिधींच्या अडचणी जाणून घेतल्यानंतर जेटली बोलत होते. देशात येत्या एक जुलैपासून वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी होणार असल्यानं या कर प्रणालीच्या अनुषंगानं राज्यातल्या उद्योग आणि व्यापारी जगतानं तयार राहावं, असं जेटली म्हणाले. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे वस्तू आणि सेवा करामध्ये या शहराचं योगदान महत्त्वाचं आहे. जीवनावश्यक वस्तूंना राज्याच्या कर दरातून सूट असेल तर वस्तू आणि सेवा करामध्येही सूट राहणार आहे. त्यामुळे कराचा बोजा कमी होईल, परिणामी वस्तू स्वस्त होतील, असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर प्रणाली यशस्वी होण्याकरता सर्वांचं सहकार्य आवश्यक असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. नवीन कर प्रणालीतल्या तरतुदी सुलभ असतील, असंही ते म्हणाले. स्मार्ट शहराची संकल्पना राबवण्यासाठी नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा असून शहराच्या विकासासाठी केंद्र सरकारकडून सहकार्य मिळेल, अशी ग्वाही केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. नागपूर इथे सिटी डेव्हलपमेंट फोरमद्वारा इक्विसिटी प्रकल्पाअंतर्गत चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या समारोपाच्या वेळी ते काल बोलत होते. शहरातल्या समस्यांचं निवारण करण्यासाठी, शहराला सुंदर बनवण्यासाठी आणि प्रगतीकडे नेण्यासाठी नागरिकांच्या सहाय्यानं सर्व सुविधा गतिमान करण्याचा प्रयत्न होत आहे, असं ते म्हणाले. जनतेच्या अनेक समस्या आणि प्रश्न सिटी डेव्हलपमेंट फोरमच्या माध्यमातून सोडवता येतील आणि शहराचा विकास करणं शक्य होईल, असं त्यांनी सांगितलं. स्थानिक प्रशासनानं शहराच्या विकासासाठी तसंच जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी मदत करावी, असं आवाहन गडकरी यांनी केलं. नागपूर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात उभारण्यात आलेल्या पन्नास हजार चौरस फूट आकाराच्या आकर्षक कॅनोपीचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल झालं. या कॅनोपीमुळे आगमन आणि प्रस्थानासाठी प्रवाशांना विमानतळाच्या मुख्य इमारतीमध्ये जाणं सोयीचं झालं आहे. प्रवाशांसोबत येणाऱ्या नातेवाईकांसाठी इथं थांबण्याची आणि बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच या परिसरात कॅफेटेरिया आणि आवश्यक साहित्य खरेदीची व्यवस्थाही केली आहे.
जगाला प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज असून ही गरज भागवण्याची क्षमता आपल्या देशात आहे. आपल्या देशात तरुणांची संख्या जास्त असून ही तरुणाई मनुष्यबळ संसाधनामध्ये परिवर्तित केल्यास जगाच्या विकासात आपल्या देशाचं योगदान सर्वात मोठं राहील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये आयोजित युवक मेळाव्यात सांगितलं. शासनानं कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला असून या अंतर्गत लाखो होतकरू तरुणांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. हे प्रशिक्षित मनुष्यबळ उद्योग विकासाला हातभार लावेल, असं ते म्हणाले. बदलत्या जगाला सामोरं जाण्यासाठी सकारात्मक मानसिकता ठेवा, गुणवत्तेला कष्टाची आणि कौशल्याची जोड द्या, असं मार्गदर्शन मुख्यमंत्र्यांनी केलं. लोणावळा इथं भरवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म महाअधिवेशनाचा समारोप काल झाला. दोन दिवस चाललेल्या या अधिवेशनात पहिल्या दिवशी महाथेरो राहुल बोधी यांच्या नेतृत्वाखालील आयोजित चर्चासत्र झालं. यात विविध देशातल्या भदंत, भिकू थेरो, महाथेरोंनी भाग घेतला. या अधिवेशनासाठी बावीस देशातले प्रतिनिधी आले होते. काल झालेल्या समारोपाच्या कार्यक्रमात बौद्ध महंतांनी बुद्धाच्या शांतीचा संदेश सांगितला. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यावेळी उपस्थित होते. कोणत्याही कामाला वयाचं बंधन नसतं. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर आपली आवड जोपासू शकतो, हे अहमदनगर इथल्या सत्याहत्तर वर्षीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यानं दाखवून दिलं आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
अहमदनगर शहरालगत असलेल्या ढवण वस्ती इथं राहणारे उद्धवराव कराळे हे सेवानिवृत्त कृषी अधिकारी. शेतीची आवड असलेल्या कराळेंनी निवृत्तीनंतर आपल्या अकरा एकर शेतीत संत्री, चिकू, नारळ, जांभूळ, पेरू आणि काही सीताफळाची झाडं लावली.
आंब्याच्या बहुतेक व्हरायटीज आहेत, सात आठ दहा व्हरायटीज आहेत. चिक्कू आहे, संत्रा आहे, मोसंबी आहे, जांभूळ आहे, पेरू आहे आणि अंजीर बागसुद्धा आहे काही प्रमाणात. आणि एक विहीर आहे, ती सर्वसाधारण पंच्याहत्तर फूट खोल आणि पस्तीस फूट व्यास आहे तिचा. आणि ते विहीर मला पुरवते या एवढ्या क्षेत्राला आणि त्याच्यावरून मी पाणी हे सगळं भरतो आणि ठिबकसुद्धा केलेली आहे. इथं लोकल मार्केट आणि काही इथं जवळ पास वस्ती असल्यामुळं इथे दररोज पाचशे हजाराची विक्री होते. माझी मला सर्वसाधारण सहा सात लाख रुपये मिळतात.
कराळे यांना शेतकामात त्यांच्या पत्नी ताराबाई यांनीही तितकीच मोलाची साथ दिली आहे. शेतीकामातून समाधान मिळत असून वेळेचा सदुपयोग होत असल्याचं त्या सांगतात.
शेतीत वेगवेगळे प्रयोग केले. आम्ही नंतर कोकणातून काही याची मसाल्याची पिकं आणलेली आहेत, आम्ही ला इथे लावली होती, लवंग, वेलची, नंतर मिरी. पण त्यातले आमचे मिरीचे चांगलं सक्सेस झालं. मागच्या वर्षापासून त्याचं उत्पन्न सुरू झालेलं आहे आणि मिरीचे वेल चांगले वाढलेले आहेत आमचे.
फळांची लागवड करूनच कराळे थांबले नाहीत. त्यांनी शेतकरी मार्गदर्शन केंद्रही सुरू केलंय. शिवाय दररोज त्यांच्या शेतीला भेट देऊन विविध प्रयोगांची माहिती शेतकरी घेतात. शेतात नवनवीन प्रयोग राबवून आर्थिक स्थैर्य मिळवता येईल हे कराळे यांनी दाखवून दिलंय.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालात सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या सख्या भावंडांची पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल काल त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. निकालानंतर पहिल्यांदा सचिन कदम आणि सोनाली कदम ही भावंड आपल्या विठ्ठलवाडी गावात आली होती. रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक अजय कुमार दुबे, तहसीलदार सदाशिव पडदे, बार्शीचे पोलीस उपअधीक्षक विजय कबाडे यांच्या हस्ते सचिन आणि सोनाली यांचा सत्कार करण्यात आला.
खरं तर खूप छान वाटतंय, परंतु हा रिझल्ट माझ्यासाठी माझ्यासाठी आश्चर्यकारक नव्हता. हा रिझल्ट असा येणार आहे मला पूर्वीपासूनच माहिती होतं. फक्त मला अजूनही वाटतं की माझं युपीएससी सिलेक्शन व्हायला पाहिजे आणि ते यावर्षी नक्की होणार आहे, कारण यावर्षी मी मुलाखतीला आहे. यावर्षी एमपीएससी एक्झाम मी बहिणीच्या मदतीनं किंवा आपल्याला काहीतरी जॉब सिक्युरिटी असावी म्हणून दिली होती आणि खूप आनंद होतो की मी डीवायएसपी झालो. आणि मी एकटाच नाही, माझी बहीण पण डीवायएसपी झालेली आहे.
रिझल्ट लागला तर पहिल्यांदाच म्हणजे घरी आली आहे मी आणि म्हणजे माझं स्वप्न होतं की आई वडिलांचं किंवा माझ्या भावानं माझ्यासाठी जे स्वप्न पाहिले असतील किंवा जे आई वडिलांनी कसे केले ते त्यांच्या सत्यात उतरवायचे आणि आज मी ते पूर्ण केलंय, याचा मला खूप जास्त आनंद होतो. सांगितलं भैयाने की आई वडील अशिक्षित असून पण त्यांनी म्हणजे गावातून मला शिकवण्या म्हणजे शिकवलं किंवा सतत प्रोत्साहित केलं, तर त्यासाठी मी माझ्या आई वडिलांची आणि माझ्या भावाची पण जो माझ्या पाठीमागे सतत सतत उभा राहिला त्याची मी खूप खूप ऋणी राहील आणि भविष्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आग्रह सत्यासाठी असला पाहिजे, त्याचा दुरुपयोग होऊ नये, कारण प्रत्येक साहित्यकृतीचा आत्मा हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्याचं विकृतीकरण होणार नाही हे पाहणं साहित्यिकाचं काम असल्याचं आग्रही प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी केलं. कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी इथे आज आयोजित अठ्ठावीसाव्या दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलनात ते बोलत होते. साहित्यिकांनी आपल्या साहित्यकृतीचा पतंग दूरवर उडवावा, पण त्याचा दोरा जमिनीवरच ठेवावा. तो दोर तुटला तर साहित्यकृतीत विकृतपणा येतो, असंही पवार म्हणाले. श्रमिक वर्गानं साहित्य जपलं आणि ते वेगवेगळ्या माध्यमातून वाढवल्याचं संमेलनाचे उद्घाटक तथा कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. संमेलनात शाहीर राजाराम जगताप, शाहीर कुंतीनाथ करके, ग्रंथसेवक पी सी पाटील यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
अमरावती जिल्ह्यात गेल्या दोन वर्षांपासून तेरा गावातल्या बचत गटांच्या माध्यमातून सौर चरख्याद्वारे धागा निर्मिती आणि कापड निर्मिती होत आहे. या बचत गटांना कापूस ते कापड निर्मितीसाठी आवश्यक यंत्र उपलब्ध करून देण्यात येईल असं पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी सांगितलं. राज्य औद्योगिक समूह विकास कार्यक्रमांतर्गत सौर चरख्यातून सूत तयार करणाऱ्या समूहाच्या क्षमतावृद्धीसाठी आयोजित कार्यशाळेच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. चरख्याचा वापर करून महिलांनी स्वावलंबी व्हावं तसंच लोकांनी कृत्रिम धाग्यापासून बनवलेलं वस्त्र परिधान करण्यापेक्षा खादीकडे वळावं असंही पोटे म्हणाले. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली इथे गुरुराव देशपांडे संगीत सभा संस्थेनं सुरू केलेल्या संगीत यात्रेला रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तबलावादक रामदास पटसुळे, गायिका कस्तुरी दातार, संवादिनी वादक अभिषेक शिनकर यांच्या वादन गायनानं रसिकांना मंत्रमुग्ध केलं. पंडित विनायक तोरवी यांनी भैरवीनं कार्यक्रमाचा समारोप केला. ग्रामीण भागात अधिकाधिक लोकांपर्यंत संगीत पोचवावं या उद्देशानं या यात्रेचं आयोजन करण्यात येतं. संस्थेनं गेल्या दहा वर्षात पंचावन्न ठिकाणी अशा यात्रा आयोजित केल्या आहेत. बुलडाणा जिल्ह्यातल्या करवण या छोट्याशा गावात काल झालेल्या मराठी साहित्य संमेलनाला जिल्ह्यातल्या रसिकांनी गर्दी केली होती. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ आणि विदर्भ साहित्य संघ यांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या या एकदिवसीय संमेलनात विविध चर्चासत्र झाली. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी मराठी साहित्यिकांनी आपल्या लेखणीतून लोकसंस्कृतीचा प्रसार करावा असं संमेलनाचे उद्घाटक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी सांगितलं. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी ख्यातनाम गझलकार डॉक्टर गणेश गायकवाड होते. आज जागतिक रंगभूमी दिन. एकोणीसशे एकसष्ट मध्ये युनेस्कोच्या इंटरनॅशनल थिएटर इन्स्टिट्यूटनं हा दिवस साजरा करायला सुरू केलं होतं आणि त्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र सत्तावीस मार्च एकोणीसशे बासष्ट पासून रंगभूमी दिन जगभरात साजरा केला जाऊ लागला. रंगभूमीतल्या कलाविष्कारांचं जागतिकीकरण व्हावं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. या दिनानिमित्त जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
आगरी, कोळी आणि करडी समाजाचे पारंपरिक खेळ म्हणून प्रसिद्ध असलेले फळी, होडी आणि पोहणं हे खेळ सध्या नामशेष होत आहेत. त्या खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी गेल्या वर्षापासून उरणच्या नवघर इथल्या विजय विकास सामाजिक संस्थेतर्फे या खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. काल उरणच्या नवीन बंदर इथं या स्पर्धा झाल्या. सकाळी साडे अकरा वाजता समुद्राला भरती असल्यामुळे पोहणं, होडी वल्हवणं, दोन सिलेंडर असलेल्या यांत्रिक बोटी यांच्या शर्यती घेण्यात आल्या. फळी खेळासाठी समुद्रात चिखल असणं गरजेचं असल्यानं दुपारी सुमारे तीन वाजता समुद्रात ओहोटी आल्यानं किनारपट्टीपासून ते समुद्रात तीन ते चार किलोमीटरपर्यंत चिखलाचं साम्राज्य तयार झालं होतं. त्यावेळी फळी खेळाच्या पुरुष गटाच्या आणि महिला गटाच्या स्पर्धा घेण्यात आल्या. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित महापौर फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पाटाकडील तालीम मंडळानं टायब्रेकरवर प्रॅक्टिस फुटबॉल क्लबचा पराभव करून महापौर चषक पटकावला. तालीम मंडळानं प्रॅक्टिस क्लबचा पाच तीन असा पराभव केला. छत्रपती शाहू महाराज, आमदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, महापौर हसीना फरास पारितोषिक वितरण समारंभाला उपस्थित होते. विजेत्या पाटाकडील तालीम मंडळाला महापौर चषक आणि एक लाख रुपयांचा धनादेश, तर उपविजेत्या प्रॅक्टिस फुटबॉल क्लबला चषक आणि पन्नास हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. स्पर्धेत चमकदार कामगिरी केलेल्या खेळाडूंनाही विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. धरमशाला इथे चालू असलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या चौथ्या आणि मालिकेतील अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आजच्या तिसऱ्या दिवशी भारतानं कालच्या सहा बाद दोनशे अठ्ठेचाळीस धावसंख्येत चौऱ्याऐंशी धावांची भर घातली. भारताचा पहिला डाव तीनशे बत्तीस धावांवर आटोपला. ऑस्ट्रेलियावर भारताला किरकोळ बत्तीस धावांची आघाडी घेता आली. आज सकाळी भारताचा डाव सुरू झाला तेव्हा वृद्धिमान सहा आणि रवींद्र जाडेजा या जोडीनं धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न केला. मात्र जाडेजा बाद झाल्यावर आलेले फलंदाज विशेष कामगिरी करू शकले नाहीत. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात सर्व बाद तीनशे धावा केल्या आहेत.
हवामान. राज्यात गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान आणि कमाल तापमानात उल्लेखनीय वाढ दिसून आली. राज्यात सर्वात जास्त तापमान भेरा इथे बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तर कमी तापमान जळगाव इथे अठरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यसभेत आज वित्त विधेयक, रेल्वे विधेयक सादर होणार. दोन हजार तीस पर्यंत चाळीस टक्के ऊर्जा जीवाश्म इंधनाशिवाय उत्पादित करण्याचं भारताचं उद्दिष्ट, पंतप्रधान. स्मार्ट शहर उपक्रमात नागरिकांचा सहभाग महत्वाचा, नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि धरमशाला क्रिकेट कसोटीत भारताचा पहिला डाव तीनशे बत्तीस धावांवर आटोपला. ऑस्ट्रेलियावर किरकोळ बत्तीस धावांची आघाडी. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.